महाराष्ट्रातील शालेय शिक्षण व्यवस्थेतील अनागोंदी कारभार सुधारण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर निदर्शने करण्यात आली. महाराष्ट्रातील शालेय शिक्षण व्यवस्थेत एकेकाळी देशात अग्रस्थानी असलेला राज्याचा दर्जा आता घसरला आहे. सुमारे दीड दशकापूर्वी शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासनाने आवश्यक त्या सोयीसुविधा पुरवण्यावरती भर दिला होता. शिक्षकांच्या नियोजनात राज्य शासनाने महत्त्वपूर्ण भूमिका देखील बजावली होती, परंतु आज परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. दोन हजार पाच पासून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या थांबवण्यात आल्या आहेत, ज्यामुळे शिक्षकांवरती अधिकचा भार पडला आहे. दोन हजार बारा पासून शिक्षकांच्या भरतीवरती प्रतिबंध आणल्यामुळे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यात अडचणी येत आहेत. याशिवाय शैक्षणिक साहित्य आणि इतर आवश्यक साधनांच्या अभावांमुळे शिक्षकांना पदरमोड करावी लागते. शाळा व्यवस्थापनामध्ये अगदी अनागोंदी कारभार वाढला असून शिपाई कर्मचारी इतिहास जमा करून त्यांची जागा अल्पवेतनावरती काम करणाऱ्या कागदी कामगारांनी घेतली आहे. शिक्षकांच्या कल्याणकारी योजनांची गळचेपी करण्यात आलेली आहे. नवीन पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांचा असंतोष वाढत आहे, कारण ती योजना त्यांना निवृत्तीनंतर स्वाभिमानाने जगण्यास अपुरी ठरते. या सर्व समस्यांच्या पार्श्वभूमीवरती शिक्षक वर्गाने शासनाकडून तात्काळ हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. शिक्षण व्यवस्थेतील या समस्या दूर करून शिक्षकांना योग्य तो सन्मान आणि सुविधा देण्यात यावी, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
या ठिकाणी अ, राज्यव्यापी अ, महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना यांचे अ, जे आमचे महाराष्ट्राचे हेड आहेत जमो अभ्यंकर साहेब यांच्या अध्यक्ष अध्य अ, अ, जो अत्यादेश काढला त्यांनी आमच्यासाठी, त्यांनी ज्याप्रमाणे अ, आम्हाला जे निवेदन द्यायचं अ, सांगितलेलं आहे, त्यांच्या आदेशाने या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. त्या आंदोलनाचं मुख्य कारण असं आहे की ज्या पद्धतीने महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जुनी पेन्शन योजना त्या ठिकाणी अ, आम्हाला अ, लागू करण्यासाठी बऱ्याचशा प्रमाणामध्ये आश्वासन अनेक वेळा ज्यावेळेस इलेक्शन आले त्या काळामध्ये दिल्या गेले, परंतु आज तगायत कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू केलेली नाही. उलट त्याच्या अ, त्याच्या विरोधामध्ये असं केलं की सात तारखेला येणाऱ्या त्या ठिकाणी अ, निकाल लागणार होता, सुप्रीम कोर्ट निकाल देणार होतं, परंतु सुप्रीम कोर्ट निकाल देणार असं वाटल्यानंतर त्या ठिकाणी सुप्रीम कोर्ट त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी समिती स्थापन करतो अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाला लिहून दिलं. म्हणून जो जुनी पेन्शनचा येणारा निकाल हा जो शासकीय कर्मचारी होते, शिक्षक होते, शिक्षक इतर कर्मचारी होते यांच्या बाजूला लागणारा होता, परंतु त्या ठिकाणी असं वाटल्याबरोबर त्या ठिकाणी जुनी अ, पेन्शन योजनाचा निकाल लागतो बरोबर आम्ही शा समिती स्थापन करतो आणि तुम्ही आम्ही जी सप समिती स्थापन केल्यानंतर जो आम्हाला वेळ लागेल त्यावेळेस आम्ही जुनी पेन्शन योजनेचा विषयी विचार करू, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं. आणि जे अ, शिक्षक असतील, शिक्षक इतर कर्मचारी असतील, या ठिकाणी यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये फसविण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आमचे या ठिकाणी शिक्षक सेनेच्या माध्यमातून हेच आव्हान आहे की जे काही शिक्षक असतील, शिक्षक इतर कर्मचारी असतील, त्या सर्वांचे आम्ही प्रश्न सोडवण्यासाठी आमचे जे प्रांत अध्यक्ष आहेत जमू अभ्यंकर साहेब यांच्या आदेशाने आम्ही नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.